त्या तरोड्यामध्ये मोठ्या तरोड्यात 40 नगर आणि छोट्या तरोड्यात 40 नगर एवढाच भाग होता. पाण्याचा अतिशय संकट होता. नंतर या काळामध्ये आम्ही मुरुम टाकून टाकून बाळासाहेब सगळं होते, मंगेश कदम होता, सगळं होता, आम्ही मुरुम टाकून टाकून रस्ते केले. पाण्याचा प्रश्न काही सुद्धा होत नव्हता. किंवा महापालिकेच्या पूर्ण टाक्या आपण आपल्या भागामध्ये बांधल्या. त्यानंतर 3 टाक्या बांधल्यानंतर आपल्या पाण्याचा प्रश्न मिटला. डीपी साहेबांनी बरंच काम केलेलं आहे, सुब्राव साहेबांनी सुद्धा. म्हणून 65 तुमच्या मतदारसंघाचं सगळ्यात मोठं काम म्हणजे आहे त्याचबरोबर झालं गार्डन फार मोठं काम झालेलं आहे. आणि बालाजीरावनी 2.5 वर्षामध्ये एवढं काम केलंय, तरोड्यात बघितले तरोड्यामधला कुठलाही रस्ता शिल्लक नाही आहे. तो अजून पण गावात नाही, तरोड्यात चिखल माती असाच प्रकार होता. बालाजीरावनी खूप मोठं काम केलेलं आहे. अजूनही त्यांचे अजून मोठं काम व्हावं. आज तुम्ही इथं 35 लाख रुपये देऊन सभा मंडपाकरता दिलेलं आहे. माझी आपल्याला विनंती आहे की अतिशय सुंदर सभा मंडप झाला पाहिजे. त्याचबरोबर त्यात जर काही सेविंग झालं तर इकडं जरा रिपेअर करून घ्या तुमच्या माणसाला, ठेकेदाराला जमलं तर एखादं किचन रूम करायला सांगा, किचनची व्यवस्था करायला लावा त्या कामात थोडं म्हणजे सगळी व्यवस्था होते मंदिराच्या. तिथे एवढे भंडारा होता, मीच कमीत कमी या शहरामध्ये 4 भंडारे खाली. तेव्हा भंडाऱ्याच्या हिशोबाने सुद्धा त्या तरतूद करायला लावा. तुमच्या होमगार्डने सांगा की बाबा भंडारा होते त्याप्रमाणे पूर्ण नियोजन करून जरा एखादं किचन चांगलं स्टोर रूम असं करून जर करून दिलं तर अतिशय चांगलं काम होईल. आपण जे हे काम करतात त्याकरता शुभेच्छा. आपलं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे. ते आमचे युतीचे आमदार आहेत आणि भविष्यात आमदार राहतील. उत्तर विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहे, मंत्री होतो. डीपी साहेब दोनदा आमदार होते, मंत्री झाले, मी पण भविष्यामध्ये मंत्री व्हावं असे शुभेच्छा व्यक्त करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.